राम राम मंडळी, शुभ सकाळ. मी आहे समिता आणि माझ्या समिता जी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलच्या कोकणच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, मी आले आता आमच्या कोकणात आणि आता आले मी माझ्या नवीन घरी. तर गणपतीसाठी मी आले आता आमच्या गावी. मंडळी, तुम्ही इथे बघू शकताच घराचे बाहेरून काम ऑलमोस्ट झालेले आहे आणि आतमध्ये रिन्युएशनचे काम बाकी आहे. पण आता ganeshchturthi असल्यामुळे गणपती बाप्पा आम्हाला आहेत त्या कंडिशनमध्ये पूजावा लागणारच. तर मंडळी, आज आहे पाच तारीख आणि आम्ही कालच चार तारीखला मुंबईवरून गावी आलो आहोत. तर दोन दिवस राहिलेत आपले गणपती बाप्पा यायला. सो आल्या आल्या पूर्ण घराची साफसफाई करून घेतली, पण साफसफाईचा काही व्हिडिओ काढता आला नाही, कारण व्हिडिओ काढत बसलो तर काम तसंच राहणार. सो लवकर लवकर काम आवरलं. तर उद्या आता आम्ही नागोबा पूजणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा येणार आहेत. तर आमचा दीड दिवसांचा गणपती आहे, कारण साहेबांना सुट्टी नसल्यामुळे आम्हाला दीड दिवस गणपती पूजावा लागतो.
बाबू पडशील.
सो आमचे कोकणातले दोन तीन दिवसांचे vlog असणार. तर मंडळी, मी घराचा न्यू लुक तुमच्याशी पहिल्यांदा शेअर करत आहे, तर नक्की व्हिडिओ बघा. चला तर मग.
हे बघा, इकडे विहीर आहे, पूर्ण भरलेली आहे बघा. दोन तीन रिंग बाकी आहे. आता पाऊस पडत आहे कोकणात. हे बघा, खूप छान हिरो हिरोगार छान आहे सगळे.
चला तर दरवाजा ओपन करूया ना. खुल जा सिम सिम खुल जा.
Welcome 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 Babu, welcome. हो, तर आमच्या घरात एंट्री झालेली आहे आणि बघा आमची जुनी माती लावली आहे. आणि हे बघा, काल येऊन सर्व साफसफाई केली. साफसफाईचा व्हिडिओ काढायला भेटला नाही, कारण कामच एवढं होतं की हे बघा पूर्ण असं वॉश करून घेतलंय सगळं.
आणि हे बघा इथून वर असं जायचं आहे, स्टेप आहेत. ते गावी भरपूर काम आहे आणि आता सगळं आम्ही वॉश केलं आहे. सगळं फर्निचर वगैरे घाण झालेलं, सिमेंट वगैरे लागलेलं. सो हे बघा चेअर वगैरे सर्व वॉश केले आहेत. हे बघा आता सगळं स्टोरेज आहे, भांडी आहेत, अजून सर्व भांडी क्लीन करायची आहेत. पाऊस पण लागतोय. इकडे रेती आहे सर्व, अजून बरंच काम आहे गेटचं. जोडीदारीन कुठे गेले? कुठचा पक्षी आहे मला काही समजत नाही. आतमध्ये यायला करते, तिथे विंडो बंद आहे.
श्री नागदेवते पात्र तुला बागडे तशी वेडबागडे सेवा केली तशी मान करून घे. काय खोटा अडचण करलो गाणे क्लेश असले बाहेरच्या बाहेर मारून देऊन सगळ्यांक सुख समाधान शांती समृद्धी चांगलं आरोग्य दे. वेडबागडे सेवा काम धंदा नोकरी गाडी गाडी सगळे रोग कोणतेही दोष असले शरीरात तर दूर कर बाबा. आणि तुझी हे केले तर आता तुझे विसर्जन करतो, ते मान्य करून घे बाबा.
मान्य करून
देवते.
सगळं काढून खाली ठेवून.
हम्म असं
हा
नमस्कार.
कर. हम्म.
नमस्कार मंडळी, तर आमच्या नवीन घराचा लुक तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही? आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. धन्यवाद, काळजी घ्या.